पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आवाहन केल्याप्रमाणे क्षयरोग मुक्ती भारत मोहिमेअंतर्गत क्षयरोग मुक्त ठाणेसाठी ठाणे महानगरपालिकेबरोबरच रोटरी क्लबने पुढाकार घेतला आहे. क्षयरोग झालेल्या व्यक्तीला औषधोपचार, पोषक आहाराची देखील गरज असते. हे ध्यानात ठेवून महानगरपालिकेने निक्षय मित्र नावाने कुटुंबियांना महिन्याचे रेशन, पोषक आहार मोफत देण्याचा उपक्रम हाती घेतला आहे. ठाणे महानगरपालिकेच्या नरेंद्र बल्लाळ सभागृहात झालेल्या कार्यक्रमास पालिकेतर्फे मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर चेतना नितील, क्षयरोग विभागाचे प्रमुख डॉक्टर प्रसाद पाटील, रोटरी क्लब ठाणे नॉर्थचे अध्यक्ष मेधा जोशी उपस्थित होते. रोटरी क्लब ठाणे प्रीमियमचे अध्यक्ष डॉक्टर सोनल बागडे डॉक्टर सोनल बागडे, रोटरी क्लब ठाणे लेक सिटीचे अध्यक्ष जगदीश चेलारामानी यांचे सहकार्य कार्यक्रमाला लाभले. तर डॉक्टर लकी कासाट आणि डॉक्टर सुप्रिया या नवदाम्पत्याने तसेच डॉक्टर मोहन चांदवरकर इत्यादींनी निक्षय मित्रांसाठी योगदान दिलं आहे. यावेळी शंभर कुटुंबांना निक्षय मित्र किटचं वाटप करण्यात आलं.
तो निक्षय मित्र एक प्रोग्राम है जिसमें टीबी के जो पेशेंट्स है और जिनको ट्रीटमेंट गवर्नमेंट की तरफ से मिलता है, म्यूनसिपैलिटी की तरफ से मिलता है, तो टीबी में जो सुधार होना चाहिए, दवाई से तो सुधार होता ही है, लेकिन अगर न्यूट्रिशन लेवल, खाने पीने का लेवल अच्छा रहा और रेगुलरली रहा तो ट्रीटमेंट का असर जो होता है वो ज़्यादा अच्छे से मिलता है. तो इसलिए ये खाने पीने के जो राशन होता है वो राशन आ, इन लोगों के टीबी पेशेंट्स को देते हैं, उनके परिवार को देते हैं, ताकि वो एक महीने का पूरा राशन मिले, फिर वापस से आए, फिर वापस से वापस आ, राशन मिलते रहे. जब तक पूरा ट्रीटमेंट नहीं होता तब तक उनको हर महीने आ, पूरे परिवार को राशन मिलना चाहिए. और ये राशन मिलने से न्यूट्रिशन, प्रोटीन्स, कार्बोहाइड्रेट सब अच्छे से मिलता है, तो दवाइयों का असर ज़्यादा अच्छे से होता है और सुधार टीबी में ज़्यादा अच्छे से होता है.
आणि निक्षय हे जे नाव दिलेलं आहे ते क्षयरोगाच्या पेशंटसाठी जो मित्र म्हणून येतोय की त्यांना त्यांचा सुधार व्हावा ह्या रोगामुळे, ह्यासाठी ही हा एक मोठा प्रोजेक्ट आहे. आणि ह्या प्रोजेक्टच्या मार्फत आपण त्यांना चांगलं सुदृढ शरीर पण व्हावं, कारण क्षयरोग टी बी जो आहे त्याच्यामुळे पूर्ण ह्यांची जी अ, श- शक्ती असते ती निघून जाते आणि त्यामुळे त्यांना व्यवस्थित जर चांगलं भोजन नाही मिळालं आणि अ, औषधं तर चालूच असतात, पण औषधांमुळे पण अजून अशक्तपणा जो येतो तो ह्या सगळ्या अ, जो आम्ही पुरवणार आहोत त्यांना जे जेवण जेवणाचं व्यवस्था जी केलेली आहे त्याच्यामध्ये हे एक मित्र बनून त्यांचा आम्ही सहयोग करतोय आणि त्यांना त्यांची तब्येत सुधारायला जे- जी मदत करतोय, त्यामुळे त्यांचं चांगलं व्हावं, ते सुदृढ व्हावे आणि पुन्हा समाजामध्ये एक नॉर्मल व्यक्ती म्हणून वावरावं, हाच एक एक छोटासा प्रयत्न आहे आमचा.
नमस्कार, doctor Mohan Chandavarkar, rotary club of Thane नॉर्थतर्फे बोलतोय. क्षयरोग जो आहे तो कोणालाही होऊ शकतो, समाजाच्या कुठल्याही माणसाला होऊ शकतो.
पण त्याचं जो इफेक्ट असतो किंवा त्याचा जे गांभीर्य प्रमाणात प्रॉब्लेम होतो तो गोरगरिबांना होतो, कारण त्यांची गचडी असते, क्राउडिंग होतं, म्हणजे हायजीन बरोबर नसतं, पाणी बरोबर नसतं. तुम्ही डॉक्टरांकडे गेला तर ते तुम्हाला औषधं देतात, पण औषधं दिल्यानंतर ते औषधं पचायला किंवा ते औषधं आत जाण्यासाठी जे शरीराची योग्यता पाहिजे ते जेवण बरोबर असेल तरच होत. आता गोळ्या तर दिल्या पण धान्य कोण देणार, तर ते गोरगरिबांना तो पण प्रॉब्लेम असतो. म्हणून एक मोहीम म्हणून ही एक तीन क्लबने आम्ही काढलेली आहे की गोळ्या तर मिळून जातील, कारण ते गव्हर्नमेंटच्या तर्फे म्युन्सिपाल्टीच्या तर्फे मिळून जातील, पण जेवणाचा जो भाग असतो ते जर चांगलं जेवण घेतलं तरच त्या गोळ्यांचा असर होईल. त्या असरासाठी त्या चांगल्या त्या पेशंटला बरं लवकरात लवकर बरं होण्यासाठी जे धान्य लागेल त्याचा पुरवठा आम्ही एक प्रयत्न करतोय, फुल नाही फुलाची पाकळी म्हणून. समस्या फार गंभीर आहे, का तर पूर्ण देशामध्ये अनेक लोकांना टीबीचा रोग होतो. तर मोठ्या युद्ध पातळीवर जर आपण ही मोहीम केली किंवा आपण सर्वांना जेवणाचा जो भाग असेल तो जर आपण दिला तर टीबी मुक्त होऊ शकतो लवकरात लवकर, ही अपेक्षा.
रोटरी क्लब ऑफ ठाणे नॉर्थची मी अध्यक्ष मेधा जोशी बोलते आणि माझी टीम आहे मागे, डॉक्टर मोहन आत्ताच बोललेत. आम्ही दर महिन्याला शंभर फॅमिलीजना सपोर्ट करायचं, टी बी मुक्त भारत व्हावं म्हणून हा प्रयत्न आमचा आहे. आणि ठाणे नॉर्थनी आज या प्रकल्पामध्ये लीड घेतला आहे. त्याच्यामुळे असं वाटतं की ह्याच्यामध्ये जितक्या लोकांना त्याचं बेनिफिट मिळावं किंवा म्हणजे गरजू लोकांना द्यावं अशी आमची इच्छा आहे. बस ह्या पुढे सुद्धा आम्ही हे प्रकार हा कार्यक्रम करत राहू आणि अशी इच्छा आहे. आणि आमचे मेंबर्ससुद्धा त्यासाठी सगळे तयार आहेत. आणि त्याच्यामध्ये आता आज दोन क्लब पण सपोर्ट करत आहेत, Rotary Club of Lake Thane Lake City आणि Rotary Club of Thane Premium.